पदाधिकारी मेळाव्यात बोलताना मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी आगामी विधानसभा निवडणूक स्वबळावर लढवण्याचे संकेत दिले. मनसे विधानसभेच्या दोनशे पंचवीस ते अडीचशे जागा लढवणार असल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. त्यामुळे आता मनसे विधानसभा निवडणूक स्वबळावर लढवणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. विधानसभा निवडणुकीत उमेदवार निवडून आणणारच असं देखील राज ठाकरे यांनी म्हटलंय. जो निवडून येईल त्यालाच तिकीट दिलं जाईल असंही राज ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांशी संवाद साधताना म्हटलंय. दरम्यान राज ठाकरे यांच्या या वक्तव्यानंतर आता मनसेच्या काही नेत्यांनी विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केल्याचं चित्र आहे. मनसेचे पुणे शहराध्यक्ष साईनाथ बाबर यांनी हडपसर विधानसभा मतदारसंघावर दावा केलाय. त्यामुळे वसंत मोरे यांनी मनसे सोडल्यानंतर आता हडपसरमधून मनसेचा नवा शिलेदार रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. साईनाथ बाबर यांनी व्हॉट्सअॅप स्टेटस ठेवत तयारीला सुरुवात केली आहे. दरम्यान राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. राज ठाकरे यांनी महायुतीला पाठिंबा देण्यापूर्वी दिल्लीला जाऊन अमित शहा यांची भेट घेतली होती. या भेटीनंतर त्यांनी महायुतीला पाठिंबा जाहीर केला. एवढंच नाही तर त्यांनी महायुतीच्या उमेदवारांसाठी राज्यात काही सभा देखील घेतल्या. मात्र त्यानंतर आता त्यांनी विधानसभेत स्वबळाचा नारा दिलाय. मनसे राज्यात विधानसभेच्या दोनशे पंचवीस ते अडीचशे जागा लढवणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. यानंतर आता राज ठाकरेंवर उलटसुलट चर्चा सुरू आहेत. Bureau report, Maharashtra news twenty four.